नमस्कार, महाराष्ट्र गृहिणी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल खारे शंकरपाळे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळे बनवण्यासाठी 1 किलो मैदा घेतलेला आहे आपण इथे. सर्वप्रथम मैदा आपण छान चाळून घेऊया. हे शंकरपाळे लहानापासून मोठ्यापर्यंत खूप आवडतात. मीठ घालून घेऊया चवीपुरते. तुम्हाला जितके खारट पाहिजे तितके मीठ घालू शकता तुम्ही. नंतर कस्तुरी मेथी घालूया. कस्तुरी मेथी घातल्यामुळे टेस्ट छान येते. आता आपण ओवा टाकून घेऊया. ओवा हातावर चुरगळल्यामुळे छान अर्क उतरतो ओव्याचा. या शंकरपाळ्याला तेलाचे मोहन घालायचे असते. कढाईमध्ये तेल गरम करून घेऊया आपण. आता कडक तेल झालेलं आहे, ते ओतून घेऊ आपण. आता छान मिक्स करून घेऊ. सगळे मिक्स करून पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे आपण. छान एकजीव करून घ्यायचा आहे आणि थोड्या वेळ भिजवण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. शंकरपाळे तळण्यासाठी आपण तेल गरम करून घेऊया. चला तर तेल गरम झालेलं आहे. आता शंकरपाळे बनवण्यासाठी पीठ घेऊया आपण. छोटे छोटे गोल गोळे करून एक मोठी चपाती लाटून घेऊया आपण गोल आकाराची. पातळ लाटायची आहे. पातळ लाटल्यामुळे ना शंकरपाळे कुरकुरीत लागतात. आपली पोळी बनवून झालेली आहे.
पोळी बनवून तयार झालेली आहे. आता आपण कापण्यासाठी घेऊया. करंजा कापायच्या चमच्याने कापून घेऊया. त्या चमच्याने छान आकार येतो म्हणून त्याने कापायचं आहे. तुम्ही चाकू पण घेऊ शकता. अशा प्रकारे कापून घेऊया आपण सगळे. करंजाच्या चमच्याने कापल्यामुळे छान आकार येतो. शक्यतो करंजाचा चमचा असेल तर तुम्ही त्यानेच कापा, म्हणजे आकार छान दिसतो. चला तर आपलं कापून झालेलं आहे. आता तळण्यासाठी घेऊया. आपल्याला हे लालसर कलर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अधूनमधून हलवत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही कलर कसा चेंज झालेला आहे लालसर. शंकरपाळे बनवून रेडी आहेत आपले. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.